बालकाचा मृत्यू, चालक फरार. नाशिक मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल एक्सप्रेस इनच्या पार्किंगमध्ये खेळत असलेल्या 4.5 वर्षीय बालकाचा कारखाली चिरडून मृत्यू झाल्याची घटना सायंकाळी घडली. ध्रुव अजित राजपूत, राहणार उपेंद्रनगर, सिडको असे चिमुकल्याचे नाव आहे. इंदिरानगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ध्रुव हा त्याचे वडील अजित राजपूत यांच्यासह हॉटेल एक्सप्रेस इन येथे ग्राहकांना कारमधून सोडवण्यासाठी आला होता. वडील फोनवर बोलत असताना ध्रुव हा कारमधून खाली उतरला व खेळत होता. त्याचवेळी कार MH 15 FN 2949 गेटमधून आत आली. कार चालकाला ध्रुवचा अंदाज न आल्याने तो कारखाली चिरडला गेला. अपघातानंतर कार चालक फरार झाला, तर ध्रुवच्या वडिलांनी त्यास रुग्णालयात दाखल केले. मात्र गंभीर मार लागल्याने ध्रुवचा मृत्यू झालाय. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.